अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या सामाजिक न्याय जथ्थेची जोरदार सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं अभिवादन करून झाली.
अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीनं सामाजिक न्याय जथ्थ्याची महाराष्ट्रात 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निवासस्थान राजगृह इथून जयंतीचं औचित्य साधून सुरुवात करण्यात आली. याच अनुषंगानं 28 एप्रिल रोजी सोलापुरात संघटनेच्या राज्याध्यक्षा तथा माजी नगरसेविका नसीमा शेख यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं अभिवादन करून जथ्थ्याची सुरुवात करण्यात आली. या जथ्थ्याचं उद्घाटन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केलं. हा जथ्था छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज चौक, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, थोर मानवतावादी डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस, राष्ट्रपिता महात्मा गांधी, महाराणी लक्ष्मीबाई, महाराणा प्रताप, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, सुभाषचंद्र बोस, राजमाता अहिल्यादेवी होळकर, चार हुतात्मे या मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. प्रजानाट्य मंडळाचे शाहीर प्रशांत मॅकल, अरुण सामल, चंद्रकांत मंजुळकर, अंबादास रच्चा आदींनी लोकगीतं आणि क्रांतिकारी गीतं सादर करत जथ्था यशस्वी केला. यावेळी C2चे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh, माकपच्या माजी नगरसेविका कामिनी आडम, ॲडव्होकेट अनिल वासम, युवा महासंघाचे राज्य सचिव दत्ता चव्हाण, विद्यार्थी आघाडीचे जिल्हाप्रमुख मल्लेशम कारमपुरी, आशा संघटनेच्या राज्य सचिव पुष्पा पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले. या जथ्थेचा सांगता समारोप संघटनेच्या जिल्हा सचिव शकुंतला पाणीभाते यांनी केला. जथ्था यशस्वी करण्यासाठी सुनंदा बल्ला, लिंगव्वा सोलापुरे, फातिमा मडकी, जलालबी शेख, तबस्सुम शेख, गीता वासम, हसीना शाभाई, रसूल शेख, सावित्रा गुंडला, सुरेखा पाटील, चंद्रकला गुर्रम, बालमणी शिलगारी, यमुना गड्डम, सलीम मुल्ला, नागेश मेहत्रे, अशोक बल्ला, युसुफ शेख, संजीव ओंकार, दीपक निकंबे, अभिजित निकंबे, विजय हरसुरे, किशोर मेहता, रफिक मकानदार, सन्नी शेट्टी, रमेश बाबू, बाबू कोकणे, नरसिंग मेहत्रे, अंबादास भिंगी, शिवानंद श्रीराम, रफिक काझी आदींनी परिश्रम घेतले.
जातीच्या पातीला विचार नीतीला बाजूला हटवलं, शाहूने फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं, या या देशाला नटवलं, या या देशाला नटवलं.
कुठेही महिलेवर अत्याचार रोज आपण बघत आहे, तर तुम्हाला सगळ्याला हे अत्याचार संपण्याकरता रस्त्याच्या मैदानावर लढाईला या अशी अपेक्षा करतो आणि या जथ्थ्याचा शुभारंभ झालं असं मी जाहीर करतो.
ज्या वेळेला बदलापूरची घटना घडली त्याची चौकशी करण्याची मागणी सर्व स्तरातून होत असताना आणि ज्या संस्थेमध्ये हे प्रकरण घडलं हे सत्ताधाऱ्यांच्या निकटच्या व्यक्तींची असल्यामुळं त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कारवाई झाली पाहिजे ही मागणी होत असताना या राज्यामध्ये पोलिसांकडून एन्काउंटर केलं जातं आणि एक सफाई कामगाराला मारून टाकलं जातं. तो आरोपी आहे हे असताना त्याची खऱ्या अर्थानं त्याच्या पाठीमागे काय कारण आहे याचा शोध घेतला पाहिजे.